नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वानाडोंगरी नगरपरिषद मध्ये भोंगळ कारभार सुरू. हिंगणा तालुक्यातील वानाडोंगरी नगरपरिषद मध्ये बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. हिंगणा तालुक्यातील वानाडोंगरी नगरपरिषद मध्ये नुसता भोंगळ कारभार सुरू आहे. प्रभाग नंबर 8 पार्वती पार्क येथे मोकळ्या जागेवर सभा स्थळाचे बांधकाम करण्यात आले. या कामाचे MBची छायाप्रत नगर परिषदला माहिती अधिकारामध्ये दीपक नासरे यांनी मागितली होती, परंतु नगर परिषदने आपल्याकडे MB form उपलब्धच नाही अशा प्रकारची माहिती माहिती अधिकाराखालते दीपक नासरे यांना दिली. याच पत्रात कंत्राटदार किती देयक दिलेली आहे, कामाबाबत या कामावर कोणत्याही प्रकारचे फलक लावलेले नाही किंवा हे काम कोणत्या निधीतून होत आहे याबाबत अशी कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. कंत्राटदार कोण आहे हे सुद्धा यावरून कळत नाही. लोकप्रतिनिधी मात्र बघ्याची भूमिका घेत आहे आणि सामान्य नागरिक मात्र याबाबत काही विचारण्यास भीतात. या सर्व प्रकारावरून या कामामध्ये सुद्धा मोठा घोळ असल्याचे जनसंघर्ष सामाजिक समिती वानाडोंगरी यांना वाटत असून या समितीने या कामाची चौकशीची मागणी केलेली आहे. समितीचे सचिव दीपक नासरे व इतर सभासदांनी या मागणीची केलेली आहे की या कामात मोठा घोळ झालेला आहे, तेव्हा याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.